नमस्कार मंडळी, काल आम्ही गेलो होतो घाटकोपरला. आमच्या देवीचा कार्यक्रम असतो घाटकोपरला, त्याला कीच बोलतात. मोठा कार्यक्रम असतो, यात्रेच्या अगोदर हा कार्यक्रम होत असतो दरवर्षी, त्यामुळे आम्ही दरवर्षी जातो घाटकोपरला. आमच्या देवीचं मंदिर आहे रेणुका आईचं. तुम्हाला मी तिकडच्या काही गोष्टी दाखवणार आहे. जत कसा निघतो, पालखी निघते, जत निघतो, त्याला जत बोलतात, पालखी नाही बोलत, जत बोलतात. हे मंदिर जे आहे ते उंचावर आहे, त्याच्यामुळे असं जत घेऊन मानकरी लोक, आणि जो हा पिवळ्या साडीचा जत आहे ना तो आमचा म्हणजे घरातला जत आहे, म्हणजे जे मंदिर आहे ज्यांनी मंदिर बांधलं आहे त्यांचा जत आहे, ते आमचे नातेवाईकच आहेत ॲक्च्युली. त्याच्यामुळे हा मोठा जत आहे ना तो त्या मंदिर आहेत त्यांचा जत आहे, देववाले बोलतात त्यांना. इतर मानकरी लोक पण असं आपल्या मूर्त्या जत घेऊन जात असतात, ह्या जतासोबतच मंदिरापर्यंत घेऊन जाणार. नाचवत नाचवत नेतात, छान वाटतं बघायला पण. ही आमची रेणुकाईची मूर्ती आहे मंदिरातली. तीर्थासोबत दर्शन घेतलं. मंदिर पण खूप छान सजवलं होतं. मी तिकडच्या काही गोष्टी शेअर केल्या आहेत, नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघा. बाय.